Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर विशाल कारंडे, SV agro company Pune या कंपनीच्या माध्यमातून आज आपण संतोष गडाई, राहणार नेरले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या झुकिनी पीक परिक्षेत्रावर आलो आहोत. सदर प्लॉट आपण बघत असताना हा प्लॉट अति पावसामुळे त्यांनी सोडून दिला होता, उत्पादन 100% थांबलेलं. पण अशा परिस्थितीमध्ये एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजीची त्यांची भेट झाल्यानंतर त्यांना कशा पद्धतीचा रिझल्ट आला आणि त्यानंतर त्यांनी उत्पादन कशा पद्धतीने चालू केलं हे प्रात्यक्षिकपणे आपण त्यांच्या तोंडून ऐकण्यासाठी या प्लॉटवर भेट देत आहोत. नमस्कार साहेब, सर्वप्रथम मी आपणास आमच्या शेतकरी बांधवांच्या वतीने असा प्रश्न विचारतो की सदर प्लॉट आपल्या ह्याची लागण कधी आहे आणि कोणत्या कारणामुळे थांबला होता आणि एसव्हि ॲग्रोचा वापर झाल्यानंतर कशा पद्धतीने चालू झाला प्लॉट?
नमस्कार. आम्ही 7 जुलैला प्लॉट लावला होता आणि एक 7-8 दिवस प्लॉट चांगला चालला आणि परत अतिवृष्टीनं प्लॉट आमचा पूर्ण अति पावसामुळं प्लॉट गेला आमचा, पूर्णच थांबला, माल बी थांबला, सगळंच थांबलं.
अति पावसामुळे. आवाज मोठा झाला. हां,
परत काय करायचं म्हणलं, सिद्धार्थ पाटील यांची भेट झाली, मग तिने आपल्याला ही SV drip 59 आणि के ड्रिप हे औषध दिलं.
59 आणि के ड्रिप.
त्याच्यामुळं परत आणखी त्याला म्हणजे शेंडा चालू झाला, माल चालू झाला. काय परत म्हणजे त्यात आम्ही आशा सोडलेली पाक की आता आम्हाला म्हणजे चांगली आशा लागली की आता माल पण चांगला निघायला लागला आहे, आणखी एक 10-15 दिवस पुढे म्हणजे माल चालू राहील ही जी आशा वाटल्यामुळं आम्ही परत तो प्लॉट गेलेला परत चालू झाला.
हां, तुम्ही प्लॉट सोडलाच होता अति पावसामुळे गेल्यामुळे.
काय आम्ही पूर्ण हो, आम्ही पूर्ण प्लॉट सोडलेला.
हां
मग सिद्धार्थ पाटील यांची गाठ पडल्यानंतर आम्हाला त्यांनी ते मार्गदर्शन केलं आणि SVचं प्रोडक्शन वापरल्यामुळं आम्हाला हां के ड्रिप वापरल्यामुळं आम्हाला परत आणखी तिची आशा आली.
हां, 59 के ड्रिप. हां, या टेक्नॉलॉजीचा वापर केल्यानंतर सर्वसाधारणतः आपण किती किलो माल काढला सोडून दिलेल्या प्लॉटमध्ये?
आम्ही पूर्ण सोडलेला काय तर आम्हाला अजिबातच 5 किलो माल निघणार नाही अशी म्हणजे ही होती.
हां हां,
तर आम्हाला पहिल्या सुरुवातीला 70 किलो माल गावला. काय हो, सोडून दिलेला आणि मार्केटला रेट चांगला असल्यामुळं 70 किलो म्हणजे आम्हाला जवळजवळ 1000 किलो मिळाल्यासारखं हे झालं.
70 किलो प्लॉट आपण सोडून दिलता 100%. हां हां, बरोबर बरोबर,
काय आणखी 15 दिवस प्लॉट चांगला चालेल.
100%.
काय
त्यानंतर आपण एक किटोन फ्लोऱ्याचा फवारणीसाठी वापर केला,
हो हो हो, त्याचा वापर केला.
ह्याचा रिझल्ट आपल्याला कशा पद्धतीने दिसून आला?
त्याची फुलकळी जी आहे ती फुलकळी चांगली आणि फळधारणा चांगली व्हायला त्यांनी.
हां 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 हां, या टेक्नॉलॉजीचा वापर केल्यानंतर मालामध्ये तुम्हाला काय बदल दिसून आला?
काय
म्हणजे शायनिंग असेल किंवा कशा पद्धतीने दिसलं?
शायनिंग आली. दुसरी गोष्ट माल एक दोन एक दोन फळं होतं तर आता झाडाला 4-5 4-5 फळं दिसायला लागली.
हां हां,
काय असा रिझल्ट चांगला आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावा.
उत्पादन पण तुमचं 100% वाढलं, म्हणजे 100% अति पावसामुळे सोडून
हो हो, 100% वाढ. सुरुवातीपासूनच जर ही प्रोडक्शन असतं तर आमचा प्लॉट सुरुवातीलाच चांगलाही झाला असता आणि मध्यंतरी बंद पडला नसता.
चांगला उत्पादन मिळालं असतं.
काय हे प्रोडक्शन जर सुरुवातीपासून असतं तर मग कडेपर्यंत चांगला चालला असता प्लॉट.
हा, 100% बंद पडलं. हा, म्हणजे अगदी प्लॉट
काय मालाला शायनिंग किंवा म्हणजे फळात वाढ चांगली मिळाली असती.
म्हणजे अति पावसामुळे यांनी हा प्लॉट सोडून दिला होता. 100% काही उत्पादन येणार नाही अशी त्यांना आशा होती, परंतु एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजीच्या वापरामुळे जवळजवळ 70 ते 80 किलो त्यांनी माल यानंतर या प्लॉटमधून तोडला. अजून एक 15 दिवस हा प्लॉट खूप चांगल्या पद्धतीने चालू शकतो आणि उत्पादित झालेला जो माल आहे तो सुद्धा चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या दर्जाचा असल्यामुळे त्याला मार्केटमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं व्हॅल्यू किंवा दर मिळाला.
प्लॉट चांगला चालेल, चांगल्या दरात. हो हो,
आणि अशा पद्धतीचे हे जे आपले झुकिनी उत्पादक शेतकरी आहेत हे 100% आपल्या टेक्नॉलॉजीवर समाधानी आहेत.
समाधानी समाधानी समाधानी.
तसेच जे शेतकरी आपणास ऐकत आहेत या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना आपण काय संदेश देऊ शकता?
हे प्रोडक्शन सगळ्यांनी वापरावं.
हा,
काय त्याच्यामुळे सगळ्यांचा फायदा होईल. काय बाकीचं जे प्रोडक्शन आहे त्याच्यापेक्षा हे प्रोडक्शन वापरलं तर एक नंबर, सगळ्यांनीच रिझल्ट चांगला मिळेल किंवा मार्केटला शायनिंगमुळं दर चांगला मिळेल.
100%. दर चांगला, हा, दरही आपल्याला चांगला मिळेल आणि उत्पादन सुद्धा वाढेल आणि उच्च दर्जाचं उत्पादन, असं त्यांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया समाधानकारक दिलेली आहे.
चांगला मिळेल. हो, उत्पन्नात वाढ. हो
सदर प्लॉटला एसव्हि अॅग्रो कंपनीचे आपल्या इस्लामपूर विभागातील सिद्धार्थ पाटील यांचं यांना मार्गदर्शन मिळालं. आपणही आपल्या भागामध्ये अशा पद्धतीचं झुकिनी प्लॉटमध्ये एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर करू शकतो. त्यानंतर आता आपण दुसऱ्या झुकिनीच्या प्लॉटचं लागण केली, ती कशा पद्धतीनं त्याचं नियोजन आहे?
हो हो हो. आता आम्ही 2 दिवस झालं लागण केली आहे.
हा,
काय आता एसवीचं आज आळवणी घालणार आहे. काय 59 कॅड्रिपचं.
59K drip.
काय त्याच्यानंतर हेच प्रोडक्शन सुरुवातीपासून शेवटपर्यंत हेच प्रोडक्शन वापरायचं.
हा हा,
काय त्याच्यामुळे आपल्याला चांगला म्हणजे हे मिळेल.
खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपण तिथेही 100% या तंत्रज्ञानाच्या आणि या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये नक्कीच येईल.
हो हो, 100% मिळेल. हो हो,
त्याचबरोबर आपणही सर्व शेतकरी बांधवांनी या टेक्नॉलॉजीचा आवश्यक एकदा वापर करावा असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.